नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लाडक्या बहिणीची कशा प्रकारे या ठिकाणी 5 लाख लाडक्या बहिणीची फजिती या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, ही लाडक्या बहीण योजना अशा महिलांसाठी होती ज्यांची घरची परिस्थिती अतिशय कमकुवत आहे किंवा ज्यांची घरची परिस्थिती अतिशय गंभीर आहे किंवा जे खूप गरीब आहे, ज्यांच्या घरी जे पुरुष सरकारी नोकरीवर नाही आहे, ज्यांचा पती सरकारी नोकरीवर नाही आहे, ज्यांच्या घरी दुकान नाही, ज्यांच्या घरी फोर व्हीलर नाही, ज्यांच्या घरी शेती नाही, अशा गरीब लोकांसाठी ही योजना होती. आणि वाढत्या तसं जर बघितलं मित्रांनो तर सरकारच्या तिजोरीवर खूप मोठा ताण या ठिकाणी पडलेला आहे. सर्वांना जर असे पैसे वाटायचे तर आपल्याला छापखाने सुरू करावे लागतील, परंतु ते सुद्धा अर्थशास्त्राच्या दृष्टीने चुकीचं आहे. असे जर छापखाने सुरू केले तर महागाई वाढून जाईल, भिकाऱ्याजवळ करोडो रुपये येतील. आणि जाऊ द्या मित्रांनो, ठीक आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे नेमकं काय कशामुळे हे 5 लाख लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र केलेल्या आहे सरकारने, ते सांगणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही अपात्र नाही झाले पाहिजे यासाठी तुम्ही काय उपाययोजना करायला पाहिजे ते सुद्धा सांगणार आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुमची कुठली बहीण व्हॉट्सअपवर असेल तर आताच ताबडतोब हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर तुमच्या लाडक्या बहिणीला पाठवून द्या. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यांना कशा प्रकारे ते अपात्र होणार नाही यासाठी त्यांना मदत मिळाली पाहिजे. ठीक आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती सर्व लाडक्या बहिणींना पाठवा, जेणेकरून त्यांचा फायदा झाला पाहिजे. कारण सरकार काय करत आहे, एक अशी मोहीम सरकारने राबवली की लाडक्या बहिणीला या ठिकाणी रद्द करायचं. जेवढा जास्तीत जास्त महिला या ठिकाणी रद्द करता येईल तेवढा सरकारचा या ठिकाणी फायदा होईल. ठीक आहे, आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. निवडणुकांच्या आधी असा निकष काढला असता यांनी तर निवडून आले असते का? नाही, कारण त्यांना माहीत आहे निवडणुका जवळ आहे, त्याच्यामुळे यांना कितीही लोकांना या ठिकाणी पैसे लाडक्या बहिणीची योजनेचे पैसे दिले. ठीक आहे, परंतु जशी निवडणूक झाली तशी नवीन नवीन निकष निघणं सुरू झाले, तसा टेन्शन यायला सुरुवात झाली, तशा अपात्र करणे सुरू झाली. ठीक आहे, हा जो शब्द आहे हा निवडणूकच्या आधी पाहिजे होता, तेव्हा मानलं असतं, पण आता निवडणूक झाली, काम वगैरे सर्व आटपून घेतलं. आता ठीक आहे, माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भंडारा या ठिकाणी एक हे झाली होती सभा. त्यांनी सांगितले की तुमच्या मदतीने आम्ही निवडून आलो तर आम्ही ही योजना बंद करणार नाही. मान्य आहे आम्हाला, बंद नाही करणार, परंतु हे अपात्र नाही करायला पाहिजे ना. आता एक तर सुरू केली तर मग त्यांचं असं म्हणणं आहे मित्रांनो, काही लाडक्या बहिणींचे पती सरकारी नोकरीवर आहे किंवा काही लाडक्या बहिणींच्या घरी शेती आहे तरीसुद्धा ते या ठिकाणी हात धुवून घेत आहे याच्यामध्ये. ठीक आहे, असा विषय आहे, त्याच्यामुळे हे यांना अपात्र करत टाकत आहे सरकार. ठीक आहे, आणि एक विशिष्ट टीम नेमलेली आहे त्यांनी, म्हणजे अशा त्यांना असं आढळून आलं की बा काही लाडक्या बहीण अशी आहे की त्यांचे घरी सर्व असल्यावर सुद्धा ते याच्यामध्ये हात धुवून घेत आहे.
ठीक आहे मित्रांनो, हे बघा, सर्वप्रथम तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. मित्रांनो आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो, आणि तुम्ही लाभ घेऊ शकाल. मित्रांनो, तुमच्या मुलांनासुद्धा सारथी, बार्टी, महाज्योती यांसारख्या सरकारी योजनांच्या माध्यमातून 10,000 रुपये महिन्याला मिळतात. परंतु हे कोणाला माहिती आहे? ज्यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे. कारण सरकारी योजनांचं ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे भारत सेना. सरकारी योजनांचं ऑफिशियल यूट्यूब चॅनल म्हणजे भारत सेना आहे. शक्य असेल तर आता सबस्क्राईब करून टाका, घंटी ऑन करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, नसेल तर काही हरकत नाही, सरकारी योजना तुमच्यापर्यंत पूर्ण तर पोहोचतील नाही, अर्ध पोहोचतील आणि ते पण तुम्हाला लाभ घेता येणार नाही, कारण तुम्हाला कोणी डॉक्युमेंट सांगणार नाही. आजकालच्या कलियुगामध्ये मित्रांनो, मित्र मित्र नाही, नातेवाईक नातेवाईक नाही, भाऊ भाऊ नाही, आई आई नाही, वडील वडील नाही. मित्रांनो बघा, असं मी याच्यामुळे म्हणत आहे तुम्हाला, बघा आताच्या स्पर्धेच्या युगामध्ये जर तुमच्या मुलाला नोकरी लागली नाही तर आई वडील त्याच्यावरती पूर्ण एक प्रेशर बनवतात किंवा त्या मुलांना मग धमक्या, घरून टॉर्चर करणं सुरू होते मित्रांनो. बघा, म्हणजे आपल्याला गोष्टीने शिकायला मिळते की कोई किसी का साथ नहीं देता, खुद का साथ खुद को देना पड़ता है. जब तू खुद का साथ खुद देगा तभी ज़माना तेरे पीछे आएगा. ठीक आहे, असो. तर मित्रांनो, काही लाडक्या बहीण अशा होत्या ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे, ज्यांच्या घरी शेती आहे, ज्यांच्या नोकरी सरकारी नोकरीवर आहे, ज्यांचा पती, अशा पण याच्यामध्ये हात धुवून घेत होते. ठीक आहे, असे पण याच्या ठिकाणी महिन्याला पैसे घेत होते. तर पण त्यांना हळूहळू हळूहळू ते निदर्शनात आले आणि त्याच्यामुळे सरकार त्यांना आता अपात्र करत आहे. तर तुमच्यासाठी मी सांगतो, तुम्ही तुमचा जो फोन नंबर आहे हा तुमच्या बँकेमध्ये लिंक नसेल तर लिंक करून घ्या. आणि जर तुमच्यावर दोन दोन फोन नंबर असतील तर एकच ठेवा. मस्तपैकी एअरटेलचं सिम घ्या आणि एअरटेलचं एकच तुम्ही या ठिकाणी तुमचा फोन नंबर ठेवा. ठीक आहे, एकच घ्या. आणि हे बघा, तसं तर मी काय कोण्या कंपनीची ॲड करून नाही राहिलो, परंतु एअरटेल हे जे सिम आहे हे जिओ आणि BSNLपेक्षा एकदम बेस्ट आहे. आयडिया, जिओ, BSNL म्हणजे भारतातलं सर्वात चांगलं सिम, सर्वात चांगलं इंटरनेट जर कोणतं असेल तर ते एअरटेल आहे. तर सर्वांना तातडीची विनंती आहे, एअरटेलचा घेऊन टाका आणि तुमचा फोन नंबर एकच ठेवा. 17 फोन नंबर ठेवसान तर खूप अडचणीमध्ये अटकसान, खूप वाईट परिस्थिती होईल, माहीत आहे. एकच फोन नंबर ठेवा. ठीक आहे. आणि हे बघा, मी आता या व्हिडिओ संदर्भात सगळी जी माहिती तुम्हाला सांगत आहे मनानं सांगत नाही आहे, ही सूत्रांकडून माहिती आलेली आहे. आणि ही जी माहिती आहे मित्रांनो, ही माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकलेली आहे. आणि एवढंच नाही, जर कुठलीही तुम्हाला अडचण असली तर निश्चित लोकं मला कमेंट करतात, मी लोकांच्या प्रश्नांची उत्तर देतो. त्याचबरोबर मी प्रत्येक व्हिडिओच्या, माझे जेवढे व्हिडिओ बघसाल तुम्ही, माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संबंधित माहिती टाकत असतो. आता हा व्हिडिओ कुठला आहे? 9 लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आहे. ठीक आहे, KYC बंधनकारक पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही जर KYC केली नसेल तर ग्राहक सेवा केंद्रावर जा, त्यांना म्हणा की आम्हाला लाडक्या बहिणीची KYC करायची आहे आणि त्या ठिकाणी KYC करून घ्या. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये संबंधित व्हिडिओची जे हे असते माहिती असते ते टाकलेली असते. आता या व्हिडिओची सगळी माहिती मी लेखी स्वरूपात टाकलेली आहे, डॉक्युमेंट वगैरे टाकलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगणार आहे. ठीक आहे, बघा आता सांगून डॉक्युमेंट, तुमचं आधार कार्ड, तुमचा पॅन कार्ड, तुमचं बँक पासबुक, तुमचा महत्त्वाचा एक फोन नंबर, तुमच्या शेतीचा सातबारा, पत्त्याचा पुरावा, उदाहरणार्थ लाईनचं बिल, 8 अ नावाचा फॉर्म, सातबारा उतारा, अशा प्रकारचे महत्त्वाचे डॉक्युमेंट. ठीक आहे, जातीचा दाखला, आधार कार्ड हे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. सर्व योजनांना लागत असतात, ते व्यवस्थित सांभाळून ठेवा, लॅमिनेट करून ठेवा, बाजूला काढून ठेवा मित्रांनो. तर अशा प्रकारची बातमी होती. तर लाडक्या बहिणी लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रात जाऊन KYC करून घ्या, ही सर्वांना विनंती आहे. ठीक आहे, त्याचबरोबर हा व्हिडिओ जे जे लाडक्या बहिणी बघत आहे किंवा जे जे लाडके भाऊ बघत आहे त्यांनी आपल्या बहिणींना ताबडतोब हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांचा फायदा झाला पाहिजे. मी या ठिकाणी त्यांना हे नाही सांगत आहे की तुम्ही अपात्र झालेले आहे, मी या ठिकाणी त्यांना हे सुद्धा सांगत आहे तुम्ही कशा प्रकारे पात्र होऊ शकता, परत अपात्र नाही होऊ शकत. ठीक आहे, तर सर्वांनी KYC करून घ्या लवकरात लवकर, जेणेकरून तुम्ही अपात्र होणार नाही, तुमचे पैसे बंद होणार नाही. तुम्ही भारत सेनाचे सबस्क्रायबर आहे, तुम्ही तुमचे पैसे बंद होऊ देणार नाही. ठीक आहे, तर चला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी ऑन करून टाका, लाईक करा, निश्चितच कमेंट करा. तुमच्या कमेंटचा रिप्लाय नक्कीच तुम्हाला देण्यात येईल. आणि अधिक माहितीसाठी चॅनलला भेट द्या आणि आपले शॉर्ट्स बघा, आपले इतरसुद्धा व्हिडिओ बघू शकता. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.